भारतीय इतिहासात अनेक साम्राज्य आले आणि गेले, परंतु एक राज्यव्यवस्था अशी होती जी फक्त तलवारीच्या जोरावर नव्हे तर विचारांच्या तेजावर उभी राहिली होती आणि ती म्हणजे मराठेशाही. मराठेशाही म्हणजे मराठ्यांनी निर्माण केलेली स्वतंत्र राज्य यंत्रणा. मराठशाहीचा अर्थ देखील फक्त मराठा जात असणाऱ्या 96 आडनावाचे राज्य नव्हे. मराठा शब्द हा गुणवाचक आहे, तो क्षत्रियत्वाचा वारसा अभिप्रेत करणारा शब्द आहे. महाराष्ट्रावर आणि मराठाशाहीवर मोगलांनी अनेकदा आक्रमण केलं, पण औरंगजेबाला अख्खा भारत मिळाला तरी महाराष्ट्र त्याला जिंकता आला नाही. कारण ही मराठशाही व्यक्तीवर नव्हती, तर ती उभी होती विचारावर. मराठशाही म्हणजे फक्त एका जातीचं नव्हे तर संपूर्ण रयतेचं, भूमिपुत्राचं, सामान्य जनतेचं राज्य म्हणजेच मराठशाही. मराठशाही म्हणजे तो विचार की ही माती आमची आहे आणि या मातीत आमचं राज्य असलं पाहिजे. शहाजीराजे, मालोजीराजे, लखोजीराजे, मोरे या सगळ्या घराण्यांनी स्वतंत्र राज्य स्थापनेसाठी जी बीजे पेरली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धी, पराक्रम आणि दूरदृष्टीने फुलवली देखील. त्यांनी लोक कल्याणकारी पादशाही स्थापन केली, जिथे राजा प्रजेसाठी होता. परंतु एवढं बलाढ्य मराठशाही ज्यांनी जगाला स्वराज्य शिकवलं, त्यात मराठशाहीला पानिपतावर भीषण संघर्ष का करावा लागला, हा मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे. या प्रश्नाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पानिपतची लढाई ही मोगल आणि अफगाण या दोन परकीय शक्तींची होती, पण दुर्दैवानं त्या लढाईत उतरले मराठे. मराठ्यांना काही कारण नव्हतं त्या युद्धात उडी घेण्याचं. मोगलाई संपवायची होती. लढाई सुरू झाली. पाऊस कोसळत होता, चिखल झाला होता, अन्न नव्हतं, रसद नव्हती, मावळे थंडीने, भुकेने, रोगाने मरत होते. होळकर आणि शिंदे यांनी विनंती करत होते की लढाई मागे घ्या, रसद तयार करा, पण पेशव्यांनी ते ऐकलं नाही. आणि मग अब्दालीने यमुना ओलांडली. त्याने मराठी छावणी पाहिली, तंबू वेगळे, चुली वेगळ्या, आणि तो त्यावेळेस म्हणाला होता, जे एकत्र जेवत नाही ते एकत्र लढू शकत नाही. आणि त्या रात्री ठरलं मराठ्यांचा संहार करायचा. पानिपतच्या रणांगणावर मराठ्यांचा महासंग्राम पेटला. 2 लाख मावळे उपाशी पोटी पण शूरतेने झुंजले.
भाऊसाहेबांनी क्षत्रिय बाणा दाखवला, पण तोफाच्या तोंडी दिले गेले. शिवाजी महाराजांच्या रक्त, घाम आणि बलिदानाने उभं राहिलेलं स्वराज्य पानिपतवर येऊन नेस्त नाबूद केलं गेलं. ती मराठशाहीचा शोकगीत आहे. ती एक पिढी होती जी स्वराज्यासाठी मरणार होती, तर स्वराज्य जपण्यासाठी मरण पत्करले. परंतु इतक्या विनाशानंतरही मराठेशाही संपली नाही, ती विचार रूपाने जगली. शिवाजी महाराजांचा विचार इंग्रजांनाही घाबरवत राहिला. म्हणून तर ब्रिटिशांनी लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शिवाजी महाराजांचा विचार भारतात जिवंत आहे तोपर्यंत कोणत्याही परकीयाला भारतात नाक खुपसता येणार नाही. म्हणूनच मित्रांनो, मराठेशाही ही केवळ इतिहास नाही, ती विचारशाही आहे, जी शिकवते की स्वराज्य ही एक कल्पना नाही, ती एक जबाबदारी देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला या मराठेशाही बद्दल अजून काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.